नेत्रसेवा हीच साई सेवा असा मूलमंत्र जोपासत श्री साईभक्त लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्ट शिर्डी आणि आर झुनझुनवाला शंकरा I hospital यांच्या संयुक्त विद्यमानं पहिल्या दोन यशस्वी शिबिराला मिळालेल्या उदंड प्रतिसादानंतर पुन्हा एकदा मोफत नेत्र तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिराचं आयोजन होत आहे. या शिबिरात सहभागी झालेल्या रि- रुग्णांची तज्ज्ञ डॉक्टरांकडून शस्त्रक्रिया केली जात असून यात वयोवृद्ध व गरजूंना मोफत चष्मा वाटप तसेच त्यांच्या जाण्या येण्याची व राहण्याची उत्तम व्यवस्था होत असल्याने हे शिबिर अनेकांना वरदान ठरत आहे. बुधवार दिनांक एक मे दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ ते दुपारी दोन वाजेपर्यंत पुन्हा एकदा हे शिबिर होत असून Sai nine group Ayodhya hospital, Pimpalwadi road, Shirdi येथे हे तिसरे शिबिर भरणार असल्याची माहिती ट्रस्टचे अध्यक्ष अरुणराव शिंदे गायकवाड, संयोजक साईराज अरुण गायकवाड पाटील यांनी दिली असून या शिबिराचा जास्तीत जास्त रुग्णांनी लाभ घ्यावा असं आवाहन केलं आहे. या शिबिरात सहभागी होण्यासाठी आपण मोबाईल क्रमांक ऐंशी पंचावन्न पंच्याऐंशी चोपन्न पंचेचाळीस तसेच सत्तर तीस शून्य तीन चोपन्न पंचेचाळीसवर संपर्क करू शकता.